नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओत परत एकदा तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे. आज होळीचो पहिलो दिवस, तर होळीनिमित्त तुमका व तुमच्या सर्व परिवाराक माझ्याकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज वाडी ठेवची आहे, त्याच्यामुळे आधी पप्पा पूजा करतात. ही पूजा करून झाली सगळ्या देवांची की त्याच्यानंतर मग पप्पा वाडी ठेवतले. तर देवांची पूजा वगैरे करून झाली, आता पप्पा वाडयांका पाणी सोडतात. ह्या वाडयांका पाणी सोडून झाला त्यानंतर मग पुढे तुळशी वाडी दाखवची आहे. तर मंडळी बघू शकता, पप्पा आता तुळशी वाडी दाखवतात. वाडी दाखवून त्याका पाणी सोडतात. ह्या सोडून झाला की त्यानंतर मग जेवणाक चालू करूचा, म्हणजे जेवण जेवक चालू करूचा. म्हणजे वाडगे दाखवल्याशिवाय आमच्याकडे जेवणच नाही. ह्या प्रत्येक कोकणातली प्रथा आहे दरवर्षीची. तर मंडळी, सगळ्या देवांका भागवून झालेत, वाडी वगैरे दाखवून झाली आहे. आता आपण कोकणातील शिमग्याचो मेन स्पेशल आयटम म्हणजे शिरवाळे. तर मंडळी, आता मी इले देवळात, कारण की दरवर्षी आमच्याकडे शिगम्याक सॉन्ग वगैरे दाखवतात, त्याच्यानंतर मग होळी वगैरे तोडूक जातात. तर त्याच्यासाठी आता आम्ही सगळेजण देवळात जमलो आमच्या कुलस्वामीच्या.
मोरया मोरया मोरया. मोरया मोरया म्हणताना मी एक.
फिरस्थ ब्राह्मण आहे. आज होळीच्या निमित्ताने पाचशे हजार रुपये दक्षिणा द्याल या आशेने आलो आहे. तुमची जर इच्छा असेल तर गणपती पंचायतीची पूजा करतो.
तुम्ही आधी आंघोळ केलात का?
ब्राह्मण धर्माप्रमाणे सकाळी स्नानसंध्या झालेलीच होती, पण आज होळीचा दिवस असल्यामुळे अमंगळ होण्याची शक्यता आहे.
हा. यावेळी तुम्ही स्नान
प्रथमतः विहीर मांडून गेलो. हो नाईकजी, मोठा नागमोडीचा धडा लागून गेला आहे, पण पाण्याचा लवलेश नाही.
हा खारपाणीचा.
मंत्राच्या सहाय्याने पाणी पाडतो.
भटजी भांबावलेले दिसत.
हो नाईकजी,
भटजी
हा
प्रथमतः सोवळा दूर येतो आणि हे दोन खुंट आहेत बघा, त्या खुंटा त्या खुंटावरती वाट
हा हा ते कुंट कुंट नसून गणपती कुंट नसून गणपती पंचायत नाही ते.
तर मग वाऱ्यावरतीच वाळून घेतो.
बघित त्यांच्या जवळ जाऊ नको, एक करता दोन होईत, आमका धरूचे लागते ते.
आता गणपतीला आंघोळ घालतो. जानू पडेल. हो नाईकजी, जानू पडवायचं राहिलं, खालून घालून वरून काढतो. गणपतीला आंघोळ घालतो. बडबड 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 तुडतुड तुडतुड.
तो बडबड चुडचुड्याचा अर्थ काय?
हरीचं तोंड आहे लहान आणि विहीर आहे लांब, बोलताना बडबडाचा आवाज येतो, खाली पडताना तुडतुड होतो.
हा
आंघोळ झाली. प्रथमतः चंदन पाहिजे. चंदन आलं म्हैसूरच्या बाजारपेठेत, तेव्हा म्हैसूरच्या बाजारपेठेलाच पाणी सोडतो.
हा अक्षता.
म्हैसूरचा बाजारपेठेत चंदनान समर्पयामी. अक्षता पाहिजे. अक्षता राहिली आदिनारायण सोसायटीवर. आदिनारायण सोसायटी अक्षतान समर्पयामी. पुष्प पाहिजे. पुष्प राहिली धामापूरच्या तळ्यात. धामापूरच्या तळ्यात पुष्पान समर्पयामी. दीप आहे पण धूप नाही. धूप राहिलं कोल्हापूरच्या बाजारपेठेत. कोल्हापूरच्या बाजारपेठेत धूपान समर्पयामी. हो नाईकजी, गणपती नैवेद्य घेत नाही.
हा तुमच्या हातून काहीतरी चूक अपराध घडली असेल, आठवण करा.
आरती राहिली, आरती राहिली.
पण तुमच्या हातून काहीतरी चूक अपराध घडली असेल.
बघूया, आठवण करून बघतो. हा हा आठवण झाली.
हा, आठवण करा.
एकदा माझ्या आई वडिलांनी नवस केले होते की आम्हाला मुलगा होऊन दे, लहानाचा मोठा होऊन दे. लग्न झाल्यानंतर उभयता येऊन तुझ्यासमोर फुगडी घालतील.
उभयता कुठे?
आता मी आहे इथे आणि बायको राहिली घरी. तेव्हा गणपती सिद्धी सिद्धी करून नवस फेड करून घेतो.
चांगले लागतले.
आता फुकट, आता फुकट.
ओ थांबा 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 थांबा. पायावरती एका हातावरती कुणी झालाय, कुणी घालून नमस्कार करून येतो.
डिग्री आता तुमच्याकडे घालून ठेवा. चला चालू करा.
देवा स्थिर यावं.
जेवण गुळ जास्त घातलेला दिसतात तांबियात.
देवा आम्हाला देवाची गरज आहे.
मला वाटलं खीर खा, खीरच्या नुसतं वेळ निघून गेला. आता असं करा, आडवं ठेवा पाय आणि उभं द्या, कारण देव बसेल माझ्या काट्यावरती आणि मी बसेल तुमच्या सगळ्यांच्या काट्यावर.
हा हा
आमच्या लोक ह्यांच्या बसा
दांडो ठेवा, दांडो ठेवा, दांडो ठेवा.
आणि ते दोघांत पळात गेले.
देवा खाली बसावं.
लेकरा अंगवस्त्र मध्ये
आणि कुडीवर संचार आला का वस्त्राची सुट्टी असते का?
वस्त्रापुरती असते, पण तुमचा आग्रहच असेल तर खाली बसतो.
हा हा तुमच्या मुखावाटे पाच वचने सांगा.
पहिला मोठ्यात मोठा चमत्कार, काळी कोंबडी ढवळं अंड घालेल.
हा घालता. दुसरा
त्याहीपेक्षा मोठा चमत्कार, अरे सुक्या पतारास आग लावीन तो देव मी.
खयच्या महिन्यात?
फाल्गुन महिन्यात, ह्याच महिन्यात.
तिसरा
तिसरा मोठ्यात मोठा चमत्कार, ओल्या झाडास तुरी फोडीन तो देव मी चैत्र महिन्यात.
खयच्या महिन्यात? चौथा सांगा.
त्याहीपेक्षा मोठा चमत्कार, पावळ्याचं पाणी पाच तास लावीन तो देव मी.
पाच देऊ पुढे नाही. पाचवा सांगा,
असं कर, कुऱ्हाड घे आणि तुझ्या घराचे दोन्ही मगाय करून टाक, आपोआप पावळ्याचं पाणी पाच तास जाईल.
पाचवा सांगा. हा पाचवा
त्याहीपेक्षा मोठा चमत्कार, नऊ महिने नऊ दिवस नऊ घटका नऊ फळ अशा गरोदर स्त्री प्रसूत करीत तो देव मी.
न झाल्यास
न झाला तुझा कर्म होत मग.
चला
आता वस्त्राचं टोक घेतो.
हा.
अरे.